यंग जनरेशनला कुठेतरी आपला गणेशोत्सव हा वेगळ्या दिशेने चाललेला आहे हे दिसत होतं, जो की आपली संस्कृती नाही आहे. त्याच्यामध्ये बरेच विचित्र गोष्टी घडत होत्या.
त्यांना ऑलरेडी हे माहीत होतं की शिवमुद्रा हे पथक खूप सेफ आहे.
असं वादन करायचं, असं वेगळं वादन करायचं की त्याची छाप उठली पाहिजे. आपण जो वादन करतोय तर तेच तेच का वाजवायचं? आज लोक ऐकतील, टाळ्या वाजवतील, उद्या ऐकतील, टाळ्या वाजवतील, परवा म्हणतील हे माग दोन वर्ष हेच वाजवत आहे. थोड्याफार प्रमाणात विविध उपक्रम घेतो, त्यांच्या घामातनं आणि कष्टातनं आलेला जो पैसा आहे सो त्यांच्यावरतीच खर्च करायचा आहे आणि त्यातला एक काही भाग जो आहे तो शिवमुद्राने डोनेट करायचा आहे.
लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे. आजच्या भागात आपण शिवमुद्रा ढोलताशा ध्वजपथकाचे संस्थापक आशुतोष देशपांडे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. आशुतोष सर नमस्कार.
नमस्कार सर.
या संवाद मालिकेमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्टचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त puneet balan यांनी मागच्या वर्षीपासून या उपक्रमाला सुरुवात केली. गणपतीशी संबंधित जेवढे घटक आहेत त्यांच्याशी आम्ही आमंत्रित करतो त्यांना आणि संवाद साधतो. पुण्यामध्ये आता ढोलताशा ध्वजपथकं ही पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं एक अविभाज्य अंग झालेली आहेत. एका ढोलताशा ध्वजपथकाचे संस्थापक आहात, तर तुमचा मूळ व्यवसाय काय आहे?
माझा मूळ व्यवसाय कन्स्ट्रक्शन आहे सर.
बर, मग बांधकाम व्यवसाय करत असताना ढोलताशा ध्वजपथकाची निर्मिती तुम्हाला का करावीशी वाटली किंवा कुठून हा विचार मनात आला?
सर, पूर्वी गणेशोत्सव हा कायमच आपला pune शहराचा एक खूप मोठा उत्सव आहे आणि तो उत्सव बघण्यासाठी सगळे लोक, आम्ही लहानपणापासून लक्ष्मी रोडला जायचो बघायला. तिथे शालेय पथकं असायची सर.
हो, ज्ञान प्रबोधिनी वगैरे सगळे.
आणि प्रभू तर प्रबोधिनीमध्ये माझा भाऊ असायचा टिपरी पथक खेळताना.
बर.
तर त्याला बघून मला खूप हे वाटायचं त्याचा की आपल्याला काय हे करता येत नाही, असं टिपरी पथकात जॉईन होता येत नाही. पण प्रबोधित नसल्या कारणाने तेव्हा फक्त शालेय पथकं असल्या कारणाने ती एक आवड कुठेतरी बॅक ऑफ the माइंडमध्ये राहिली ती.
हो, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे लहानपणी एक काय म्हणायचं अपुरं राहिलेलं स्वप्न तुम्ही नंतर पूर्ण करायचा प्रयत्न केला.
होय सर, अगदी सर, बरोबर.
वा वा. साधारणतः कधी शिवमुद्रा ढोलताशा पथक स्थापन केलं होतं?
सर दोन हजार पाच दोन हजार सहा साली, म्हणजे दोन हजार सहा साली म्हणता येईल, शिवमुद्रा पथक स्थापन झालं सर.
बरं. आता हे ढोलताशा पथकं इतकी होती, म्हणजे आपण अनेक पथकं बघतो एकत्र काम करतात किंवा एका पथकातनं अनेक पथकं निर्माण होतात, तर तुम्ही कुठल्या पथकातनं निर्माण झालेले नाही आहात, स्वतःच फॉर्म केलेला आहे.
नाही सर, अजिबात नाही. अगदी सर, बरोबर.
वा वा वा. मग ही एवढी सगळी तरुणाई तुमच्याकडे कशी गोळा झाली, याची प्रोसेस काय होती हे जाणून घ्यायला आवडेल.
सर पहिली गोष्ट म्हणजे एक तर आपल्याला ह्या मुलांना एक रस्ता दाखवायला लागतो सर. म्हणजे ही मुलं येतात आपल्याकडं वादनासाठी आणि वादनाबरोबरच जर त्यांना एक फादरली फिगर, एक दादा मिळाला त्यांना, जो की त्यांना गाईडलाईन व्यवस्थित करतो, गाईड व्यवस्थित करतो, त्यांना त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतो, त्यांच्यावर कुठलीही आरेरावी करत नाही, वेळ प्रसंगी चुकला तर कानपण पकडतो आणि जर काही त्यांनी सुंदर छोटीशी गोष्ट जरी चांगली केली तर शब्बासकीची थाप त्याला द्यायला तो कधी कमी करत नाही. अशी जर व्यक्ती त्या त्या मुलांना सापडली तर ते नक्की त्या व्यक्तीवरती रिलाय करतात सर. आणि हाच फंडा मी कायम म्हणजे पथकामध्ये त्यांचा दादा आहे, मी सगळ्या मुलांचा दादा आहे, मला मुलींचा दादा आहे आणि जेवढं काही माझ्याकडनं होईल तेवढं मी त्यांना सगळ्या प्रकारे सगळ्या परिस्थितीची मदत त्यांची करत असतो मी.
वा
त्यामुळे सर की ही एकी आणि हा एकोपा कायम राहिलेला आहे सर.
वा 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 वा, अप्रतिम. शिवमुद्रा ढोलताशा पथकाची स्थापना झाली अठरा वर्षापूर्वी. मग वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही वादन करायला लागलात, गणेशोत्सवाची संबंध आला, त्याबद्दल तर जाणून घेऊच, पण तुमचं वैयक्तिक पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाशी संबंध कधी आला, कसं तुमचं आणि उत्सवाचं नातं आहे?
सर कॉलेज लाईफपासूनच मी आमचा आमची एक सोसायटी आहे, रक्षालेखा सोसायटी म्हणून दत्तवाडीतली, त्या मंडळाचा अध्यक्ष मी होतो पहिल्यापासून.
दत्तवाडीतली. बर.
ती सोसायटी आमच्या वडिलांनी स्थापन केलेली आहे आणि त्यानंतर मग तिथं जी ज्या ज्या सोसायटीज आपण स्थापन केलेल्या आहे तिथे आपण ganpati मंदिरे बांधलेलेच आहे आणि मग त्याचा गणेशोत्सव करायचा हे कायम आलेलंच आहे, ते असं समजा की पिढीजातच आलेलं आहे.
हो हो.
तसंच आम्ही तिथे गणेश मंडळ स्थापन केलं आणि त्याचा अध्यक्ष म्हणून मी तिथं कार्यरत असे. मग तिथे जे काय पाच दिवसाचा ganpati असायचा गौरी गणपतीबरोबर, ते पाच दिवसाचे खेळ स्पर्धा, प्रत्येक दिवशी एखादा कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा, हे सगळ्या गोष्टी ज्या आहे ना तिथं करत असू. आणि त्याच दिवशी शेवटच्या दिवशीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्याला ढोल पथक लागायचं आणि ते ढोल पथक शोधण्यासाठी आम्ही इकडे तिकडे फिरायचो. इथपासून माझी ती सुरुवात आहे सर. म्हणजे मी गणेशोत्सवाशी छोट्या एक छोटा कार्यकर्ता म्हणून निगडीत आहे.
बर. तर रक्षालेखा सोसायटीच्या ganpati मंडळाच्या माध्यमातून तुम्ही सार्वजनिक गणेशोत्सवाला जोडले गेलात आणि तो प्रवास सुरू झाला.
अगदी बरोबर सर.
मग आता शिवमुद्राची वाटचाल कशी झाली हे आम्हाला ऐकायला आवडेल. तुम्ही कोणाकोणाच्या पुढे वादन करता?
शिवमुद्राची वाटचाल म्हणजे सर, शिवमुद्रा आम्ही स्थापन करायचं ठरवलं कारण तेव्हा शालेय, मी जसं आधी सांगितलं, शालेय पथकं जास्त होती आणि यंग जनरेशनला कुठंतरी आपला गणेशोत्सव हा वेगळ्या दिशेने चाललेला आहे हे दिसत होतं. म्हणजे ही जी तरुणाई आहे ती डॉल्बी सिस्टीममध्ये कुठंतरी त्या दिशेने चालली होती, जो की आपली संस्कृती नाही आहे. आणि मग त्याच्यामध्ये बरेच विचित्र गोष्टी घडत होत्या. तर म्हणलं ह्या तरुणाईला जर कुठेतरी एकत्र आणायचं असेल तर आपल्याला हे एक माध्यम जे की बॅक ऑफ the mind आपल्याला एक ढोल पथक आपल्याला पाहिजे आहे किंवा त्याच्यात जायचं आहे, त्यात सामील व्हायचं, त्यात काम करायचं असं असायचं, ते कुठेतरी आलं.
हम्म,
आणि मी आणि माझा मित्र स्वर्गीय स्वप्नील सोमण यांनी ठरवलं एक रात्री की आपण एक वाद्यपथक तयार करूया आणि अशा प्रकारे शिवमुद्राची स्थापनाची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर सर प्रश्न पहिला येतो तो नावाचा.
हम्म.
तर नावाची गंमत अशी आहे की शिवमुद्रा हे नाव की महाराजांची मुद्रा आहे, कुठेही जायचं आपण तर आपल्या वादनाची छाप सोडून जायचं सर. असं वादन करायचं, असं वेगळं वादन करायचं की त्याची छाप उठली पाहिजे, म्हणून त्याचं नाव महाराजांची मुद्रा जी जशी जशी असते प्रत्येक कागदोपत्रावरती, तशी गणेशोत्सवाच्या वादनावरती शिवमुद्रेची कुठेतरी छाप उमटून जावी आपण, असं आम आमचं काय मत असायचं, म्हणून पथकाचं नाव सर शिवमुद्रा ठेवलं.
वा वा, क्या बात है. प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिव सैशा मुद्रा भद्राय राजते. क्या बात है. वा वा वा. महाराजांचा आदर्श ठेवून कर्तृत्वातनं वादनातनं ती छाप उमटावी या हेतूने शिवमुद्रा स्थापन झालं. पहिल्या वर्षी किती वादक होते आणि किती वाद्य होती?
सर पहिल्या वर्षी एकवीस ढोल आणि तीनच ताशे होते.
बर.
कारण सुरुवात करायची तर बजेटचा प्रॉब्लेम तर कायम असतोच, मुलांचा असतो.
हो
त्यावेळेला माझ्या सोसायटीतली एक पंधरा वीस मुलं आणि जिममधली एक सात आठ दहा मुलं असं मिळून, कारण स्वर्गीय स्वप्नील सोमण हा पॉवर लिफ्टिंग असोसिएशनचा महाराष्ट्राचा सेक्रेटरी होता, त्यांची स्वतःची एक जिम होती.
हो
आम्ही दोघांनी मिळून जेव्हा ठरवलं तर जिममधली काही मुलं आणि माझ्या सोसायटीतली काही मुलं असं आम्ही एकत्र येऊन एकवीस ढोल म्हणजे साधारण एक पस्तीस एक लोकांचं आमची संख्या होती, ती आम्ही पथक उभं केलं. आणि पहिला ganpati वाजवला तो खजिना वीर आणि दुसरा वाजवला तो रक्षालेखा.
हो. पहिल्या वर्षी या दोन मंडळांच्या पुढे वादन केलं.
दोन मंडळांपुढे वादन केलं सर.
ओके. मग हळूहळू त्याचा प्रसार होत गेला.
हां, मग त्याच्यानंतर प्रश्न आला सर, सगळ्या पथकांचा जो प्रश्न असतो जागा, सरावाची जागा खूप मोठा प्रश्न असतो.
सराव.
तर तो प्रॉब्लेम आला आम्हाला, कारण जिथे आम्ही सराव करायचो जिमच्या शेजारी एक ओपन प्लॉट होता, तिथे सराव करायचं, तिथे कन्स्ट्रक्शन सुरू झालं, त्यामुळे मग जागा नव्हती.
हम्म.
अशा वेळेला आम्हाला जागेसाठी आम्ही सिद्धी गार्डनमध्ये गेलो आणि मला तर असं वाटत होतं की खूप भाडं मागतील आणि ते आपल्याला परवडणार नाही.
बर.
पण त्या मॅडम इतक्या कॉपरेटिव्ह होत्या, भैरट मॅडम इतक्या कॉपरेटिव्ह होत्या की ते म्हणले, सर तुम्ही या, तुम्ही अतिशय चांगलं काम करताय, तुम्ही या, तुम्ही इथं वादन करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, माझ्या या या अटी आहेत, ह्या अटी धरून व्यवस्थित वादन करा, माझं काहीच म्हणणं नाही आहे. मग मी बिचकतच त्यांना विचारलं की मानधन काय असेल मॅडम, इथं मी काय द्यायचं आहे? त्या हसल्या आणि म्हणल्या, मी तुम्हाला मानधन पण सांगते, मला फक्त पाच रोपं आणून द्या.
ओ
आणि त्या पाच रोपं त्यांना द्यायची वर्षाला आणि तिथे महिना दीड महिना प्रॅक्टिस करायची. म्हणजे त्यांचा सपोर्ट जर नसता आज तर आपलं पथक उभं राहिलं नसतं असं माझं म्हणणं आहे.
वा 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 वा. भैरट मॅडम, तुम्ही हा एपिसोड बघत असाल, बघत असणारच याची मला खात्री आहे. तर तुमच्याविषयी आशुतोष सरांच्या वतीने, शिवमुद्रा ढोलताशा पथकाच्या वतीने मी पण मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. किती वर्ष तिथं तुम्ही प्रॅक्टिस केली?
तब्बल सर आम्ही तिथे सात ते दहा वर्ष सर प्रॅक्टिस केली.
हो.
जो जोपर्यंत तिथला एरिया हा सायलेंट झोन झाला नाही तोपर्यंत त्यांनी आम्हाला कधीच कुठल्याही गोष्टीला अडवलं नाही. कायम त्या मदतीचा हातच देत राहिल्या. आणि पथक जे डोनेशन्स करतं ते डोनेशन सुरुवातीला कसे करायचे, काय करायचे, त्यांनी काही सल्ले दिले, त्या सल्ल्यानिशीच आम्ही आज पण चालतो आहोत. आणि समाजाला आपलं काही देणं आहे म्हणून जेवढं काही जमेल खारीचा वाटा एक छोटासा उचलायचा आणि काही वंचित लोकांना आपण मदत करायची असं ठरवून आम्ही आज पण त्यांनी दाखवल्या रस्त्यानेच आम्ही पुढे जाऊन मदतीचा हात देत असतो सर.
वा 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 वा, क्या बात आहे. मग पहिल्या वर्षानंतर तुम्ही बऱ्याच मोठ्या ganpati मंडळांच्या पुढे वादन तुमचं असतं, ती नावं प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा.
दुसऱ्या वर्षी जेव्हा आम्ही सिद्धी गार्डनला प्रॅक्टिसला गेलो तेव्हा आम्हाला असं कळलं की आपल्या तांबडी जोगेश्वरीला तांबडी जोगेश्वरीला एक जागा खाली होती ह्याची पथकाची, म्हणून आम्ही त्यांना थेट कोणाचीही ओळख न लावता थेट भेटायला गेलो.
बर.
आणि त्यांनी पण आम्हाला अगदी आवर्जून बोलवून घेतलं की या तुम्ही भेटू शकता म्हणून. तेव्हा मला कळलं की मानाचे ganpati असून सुद्धा डाऊन टू अर्थ असलेले कार्यकर्ते कसे असतात सर. आणि तिथं गेल्यावर त्यांनी आम्हाला बसवलं आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा केल्यावरती त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आपण आता आपण पाच वर्षाचा करार करूया आणि तुम्ही आपल्या तांबडी जोगेश्वरीला वादनाला येऊ शकता.
हो.
सर ह्याच्यातनंच मला असं दिसलं की कुठेतरी बाप्पाचा एक आशीर्वाद आहे आपल्याला, आपण जे करतोय ना त्या कामाला कुठेतरी बाप्पाचं पाठबळ आहे, एक पाठिंबा आहे आणि तो आपल्याला पावतोय.
त्या कामाला, बरोबर.
आपण जे हे कष्ट केले तर तो आपल्याला शंभर टक्के पावणार आहे, हे मला तिथं असं जाणवायला लागलं, उमगायला लागलं, कुठेतरी समजायला लागलं सर. आणि मग त्याच ते जे पाठबळ आहे त्याच्यातनंच कुठेतरी मनाला खूप असं छान वाटलं आणि मग आम्ही पुढे सरकत गेलो आणि पुढच्या सगळ्या वाटचाली करत गेलो. सिद्धी गार्डनला मग जशी तांबडी जोगेश्वरी हा गणेशोत्सव ganpati गणेशोत्सव वाजवत गेलो आम्ही. त्याच्यानंतर मग दो एक दोन चार वर्षांनी केसरीवाडा गणेशोत्सवाला आम्हाला वादनाची संधी मिळाली आणि रोहित दादा पण तसेच होते. पहिली वादन केलं आम्ही ते टिळक रोडला केलं.
हम्म.
तेव्हा केसरीवाडा गणेशोत्सव मंडळ हे टिळक रोडवरनं जात असेल, मग ते तिथून गेले. त्या वर्षी आम्ही वादन केलं आणि त्यांना ते वादन इतकं आवडलं की त्यांनी आम्हाला तिथेच, म्हणजे वादन संपल्यानंतर आम्ही केसरीवाड्यासमोरच गुप्तेमंगल कार्यालय, तिथं आमचं सगळ्या मुलांचं जेवण वगैरे असायचं, तर तिथे त्यांनी आवर्जून आले, त्यांनी आवर्जून सांगितलं की वादन अप्रतिम झालं आणि त्या त्याच्यासाठी मी खुश होऊन तुम्हाला वीस ढोल नवीन ढोल देणार आहे म्हणून. म्हणजे असं त्यांचं या या मोठ्या मंडळांचे अशा प्रकारचे पाठबळं पण सर मिळत गेले.
वा. केसरीनंतर मग अजून कुठली कुठली मंडळं ॲड होत गेली?
मग के केसरीनंतर मग अजून मग आम्ही हे दोनच ganpati वाजवत असे. मग मुलांच्या हट्टासाठी की रात्रीचा ganpati दादा आपल्याला पाहिजे, रात्रीचा ganpati आपल्याला पाहिजे. मग आम्हाला आम्ही जिलब्या मारुती ट्रस्टचे भूषण पांडे आणि धावडे सर त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला तुम्ही जर तुमच्याकडे कुठं जागा असेल तर आम्हाला वादनाला परवानगी द्याल का? तर त्यांनीसुद्धा आपल्याला कुठलाही नकार घंटा देतात, ते पण म्हणले की या आणि वादन करा, काहीच प्रॉब्लेम. म्हणजे मा मी अगदी प्रामाणिक सांगतो की या मंडळांशी मी जोडला गेलो ह्याच्यासाठी आहे ना बाप्पाचीच कृपा असावी. इतके सहजरित्या मला या गणपतींनी त्या या मंडळांनी आपलंसं शिवमुद्राला करून घेतलं सर.
क्या बात है.
आणि मागच्या वर्षीपासनं तुळशीबाग ganpati जोडला गेला, त्यांचा आपण तो त्यांचा कुठला सोहळा अठरा आदल्या दिवशी होतो तो आगमन सोहळा, आगमन सोहळ्याचं वादनाची परवानगी मिळाली त्यांची आणि आपण त्यांच्यासाठी तो महाकालचा ताल बसवला आणि तो परत एकदा बाप्पाच्या कृपेने इतका हिट झाला, म्हणजे तो जगभरात चर्चा आहे त्याच्यावरती. काही अँग्लो इंडियन्स आणि पाकिस्तान आणि अशा कर आपली क्लिपिंग दाखवतात आणि त्याच्यावरती चर्चा करतायत, इथपर्यंत त्याच्यावरती चर्चा पण झाली, त्याला व्ह्यूज मिळालेत, त्याला लाईक्स मिळालेत आणि तो खूप हिट झाला. आणि त्यानंतर आमचे ऋणानुबंधू ऋणानुबंध या तुळशीबाग मंडळाशी पण इतके चांगले जोडले गेले एका वर्षातच की आता ते घरोब्यासारखंच झालेलं आहे. आणि त्याच वर्षी तुळशीबागेत हे सगळं चाललेलं असताना पुनीत दादा आले आणि पुनीत दादांनी आपलं वादन ऐकून पुढच्या वर्षी तुम्ही वाजवणार असं तिथे डिक्लेअर केलं. आपण मधल्या एका गणेशोत्सवाच्या मधल्या एका दिवशी इथं आपण स्थिर वादन पण केलं बाप्पासमोर.
केलं होतं.
एक छोटासा एक एक्सपेरिमेंटचा भाग केला होता. मृदुंग आणि ढोल ताशे यांचा आपण मेळ घातला होता आणि त्यातनं अतिशय माऊलीचा एक हात जो आहे, जो वारीचं आठवण करून देतो, असा एक हात आपला तयार झाला जो की त्यांना खूप आवडला.
हो
आणि परत मी म्हणतो की बाप्पाचीच कृपा, त्यांनी आम्हाला त आयात या वर्षी डिक्लेअर केलेला आहे.
हो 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 करेक्ट. त्या सरावाच्या शुभारंभाच्या दिवशीच पुनीत दादांनी जाहीर केलं की इथून पुढे आयुष्यभर शिवमुद्राने श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ganpati ट्रस्टच्या समोर वाजवायचं आहे.
अगदी बरोबर सर, अगदी बरोबर सर.
शिवमुद्रा काळानुसार बदलत गेलेले आहेत, म्हणजे तुमच्या वेशभूषेपासून ते वादनापर्यंत. तर आत्ता तुम्ही महाकालचं सांगितलं, पखवाज आणि ढोल ताशाचं कॉम्बिनेशन पण सांगितलं, अजय अतुलच्या माऊली माऊली गाण्यातलं एक पॅटर्न. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय काय नवीन गोष्टी केलेल्या आहेत या अठरा वर्षामध्ये, हे जरा ऐकायला आवडेल.
सर बेसिकली पाच हात करमोळी गावठी आणि तो जुना कल्लोळ, ह्याच्या व्यतिरिक्त आपण म्हणलं जर हेच सारखं वादन राहिलं, पण आम्ही कायम आदित्य सर आहेत, कुणाल आहेत, आम्ही सगळेजण आम्ही जेव्हा बोलत असतो, अनुपम आहे, तेव्हा आम्ही हाच विचार करतो की आपण जर वादन करतोय तर तेच तेच का वाजवायचं? आज लोक ऐकतील, टाळ्या वाजवतील, उद्या ऐकतील, टाळ्या वाजवतील, परवा म्हणतील हे माग दोन वर्षे हेच वाजवत आहे, तर काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे आपण, जे जेणेकरून लोकांनाही आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलेल आणि आपण त्यांना काहीतरी नवीन ऐकू आणि त्यांच्या कानाची जी भूक आहे काहीतरी वेगळं ऐकण्याची, ती आपण एका ठराविक लिमिटपर्यंत तरी का विना पूर्ण करू शकतो.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये माईक सिस्टम आणि बाकी सगळ्यांना आणायचं, चर्मवाद्यच आणायचे फक्त आणायचे, अशा स्वरूपाचा आम्ही एक विचार केला आणि त्याच विचारांनी आम्ही तसंच पुढं चालत राहिलो.
हम्म.
त्या का त्या गरबा हा ताल आहे आमचा, तो अतिशय हिट असतो कायम, लोकांना आवडतो, नाचायला आवडतं त्याच्यावरती. त्याच्यात फ्युजन हा ताल आहे, म्हणजे पाश्चात्य म्युझिक ढोलावरती आणि आपलं पारंपरिक म्युझिक याची जोड केलेली आहे. असे म्युझिक, असे असंख्य पॅटर्न्स आहेत आमच्याकडं. म्हणजे मुद्रा मिरवणुकीमध्ये हात कमी वाजवते आणि पॅटर्न्सच जास्त वाजवते, अशी ती एक स्टाईल झालेली आहे आता.
हम्म.
म्हणजे परंपरेमध्ये आपल्या परंपरेत राहून थोडासा थोडंसं पुढं जायचं, थोडंसं त्यात चेंज करायचा आणि लोकांना आवडेल, प्रेक्षकांना आवडेल आणि प्रेक्षक प्रेक्षकांची थाप ही कायम, कलाकार जो असतो, वादक जो असतो, हा प्रेक्षकांच्या चांगल्या थापेसाठी आसुसलेला असतो, ती कंप्लीट करण्याचा सर प्रयत्न करतो.
बरं बरं. वा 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 वा. तुम्ही ढोलताशा पथकाचं वादन, त्याच्या व्यतिरिक्त पण सामाजिक काही उपक्रम आहेत ते सुद्धा आम्हाला शिवमुद्राचे जे आहेत ते ऐकायला आवडतील.
सर, पूर्वीपासनं आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आणि एक आगळा वेगळा विचार आहे माझा सर, कोणाला पटेल नाही पटणार. कॉलेजची तरुणाई खूप आपल्या पथकांमध्ये असते आणि ही तरुणाई जी आहे यांना कायम असं त्यांची सतसत विवेकबुद्धी जागी असते सर.
हम्म.
त्यांना असं कायम वाटत असतं की आपल्याकडनं काहीतरी समाजाला दिलं गेलं पाहिजे, आपल्याकडनं काहीतरी समाजकारण झालं पाहिजे, आपल्याकडनं देणं आहे काही लोक ते समाजाला ते दिलं पाहिजे. पण एक तर त्यांची पॉकेट मनी असते, ते कमवत नसतात, पॉकेट मनी असते, संसार असतात, सगळ्या गोष्टी असतात, ते त्यांना पुरत नसतं. मग आम्ही हा विचार केला की त्यांच्या घामातनं आणि कष्टातनं आलेला जो पैसा आहे सो त्यांच्यावरतीच खर्च करायचा आहे आणि त्यातला एक काही भाग जो आहे तो शिवमुद्राने डोनेट करायचा आहे. आणि ते डोनेशन्स केले तर हे शिवमुद्रातर्फे असतील, वैयक्तिक कोणातर्फे नसतील.
नसतील.
त्यामुळे प्रत्येक आज त्या मुलाला तो आनंद आहे की आज मी घाम गाळलाय, त्या घामातनं जेवढे काही जेवढे काही मानधन मिळालेलं आहे त्यातला एक लमसम भाग, व्यवस्थितरित्या लमसम भाग डोनेट केलाय, ह्याच्यात माझा एक घामाचा थेंब तरी नक्कीच आहे.
हम्म.
हा दृष्टिकोन ठेवला सर आणि त्याच्यातनं आम्ही थोड्याफार प्रमाणात विविध उपक्रम घेतो, जसं की शालेय वस्तूंचं वाटप असेल, शालेय बॅग्सचं वाटप असेल, होतकरू गरजू स्टुडंट्सला ते वाटतो आम्ही, वंचित मुलांना वाद्य डोनेट केलेत, वादन शिकवलं आहे.
हम्म.
इनफॅक्ट आम्ही काही प्रमाणात त्यांना डोनेशन्स पण देतो. पण ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ना सर, ह्याच्यातल्या आम्ही फक्त असं समजा की फिफ्टी पर्सेंटच ओपन करतो.
हो हो हो.
कारण क काय आहे की काही संस्था आहेत ज्या रेड लाईट एरियामधनं मुलांना घेऊन जातात, त्यांना शिकवतात, त्यांना ग्रॅज्युएट करतात, त्यांना नोकरीला लावतात आणि त्या चिखलातनं बाहेर काढतात सर. तर त्यावेळेला त्यांची आयडेंटिटी ही त्यांची आयडेंटिटी असते, ती आपण कुठेतरी फोटो काढून आपल्या फायद्यासाठी मला ते पटत नाही. त्यामुळे अशा यांना आम्ही जर कुठं डोनेशन्स केली तर त्याचा कुठेही आम्ही गवगवा आणि काहीच करत नाही सर.
वा
मग बाकीच्या ठिकाणी जे असेल ते फोटोज आणि हे येतातच. त्यामुळे ह्या स्वरूपाचं काम आम्ही थोड्याफार प्रमाणात परत एकदा खारीचा वाटा उचलत असतो सर.
वा वा वा, क्या बात आहे. शिवमुद्रा ढोलताशा पथकाचं वैशिष्ट्य हे आहे की समाजाच्या सगळ्या स्तरातले लोक आहेत. डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, I T professional आहेत, निवृत्त पोलीस अधिकारी आहेत असे, आणि महिलांचं पण तुमचं पथक आहे.
आहेत सर, आहे सर.
तर त्याच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
सर, आम्हाला असं जाणवतं की आमच्याकडे महिलांचा ओघ हा जास्त आहे.
बर.
म्हणजे अशी बरीचशी मुलं आहेत इतर पथकांमध्ये जी त्यांच्या बहिणीला आपल्या पथकात शिवमुद्रामध्ये सोडतात, दादा माझी बहीण तुझ्या ताब्यात देतोय, मी माझ्या पथकात चाललेलो आहे, असं करून जातात.
वा
त्याचं कारण आहे सर, कारण शिवमुद्रा हे कुठलीही, कदाचित हा माझा विचार आहे सर, शिवमुद्राला कमिटी नाही आहे. शिवमुद्रा म्हणजे मी एकटाच त्याचे डिसिजन्स घेतो. त्याच्यासाठी कुठेही मी हे बघत असतो कायम की कुठेही काही वाईट गोष्ट किंवा कुठल्याही असं जा कुठल्याही वाईट गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. सो त्या लोकांचा आणि मुद्रेतल्या प्रत्येक मुलाचा आणि मुलीचा माझ्यावर विश्वास आहे सर, आणि तो दिसून येतो.
वा.
म्हणजे मी सांगितलं त्यांना की पाण्याची बाटली घेऊन यायची, तर मला दिसतं की दुसऱ्या दिवशी प्रत्येकाच्या बॅगेमध्ये नव्याण्णव टक्के लोकांच्या बॅगेमध्ये पाण्याची बाटली असते सर.
नाही, आत्ता आपल्या सरावाच्या शुभारंभाला पण किस्सा सांगितला होता ना, मला वाटतं रोहितदादांच्या मिसेसनीच, मुलगा हेल्मेट न घालता आला होता, तुम्ही परत पाठवलं होतं.
Yes yes helmet. Yes sir, yes
तर तुमच्याकडे म्हणजे महिला वर्गालाही खूप सुरक्षित आणि सेफ वाटतं, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल महिला पथकाविषयी.
आहे सर. सर, महिला महिलांच्या सुरक्षिततेबद्दल जाणून घ्यायचं असेल तर माझ्याबरोबर वादन करणारी एक ज्येष्ठ महिला आहे जी खूप पूर्वीपासनं, म्हणजे तिच्या राऊंड आउट कॉलेज लाईफ किंवा टेन्थ ट्वेल्थपासनं ती पथकात आहे आणि आता तिचं लग्न झालेलं आहे तरीसुद्धा ती पथकात आहे आणि ती अतिशय चांगली आणि सुंदर वादक आहे. तर ती माझ्याबरोबर आलेली आहे. तुम्ही तिलाच विचारू शकता की आपल्या पथकाबद्दल तिचे विचार काय आहेत.
ओ, आपण त्यांना आमंत्रित करू. काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव आहे पूजा मल्लिंगे गोडके.
शिवमुद्रा ढोलताशा पथकातल्या महिला वादकांचं नेतृत्व करणाऱ्या पूजाताई इथं आल्यात. पूजाताई नमस्कार, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार बाबा.
तुम्ही किती वर्ष शिवमुद्रामध्ये वादन करताय?
अ, तर दोन हजार दहा साली मी जॉईन केलं आहे पथक आणि आता टू थाउजंड ट्वेंटी फोर म्हणजे फोर्टीन इयर्स, चौदा वर्ष.
हो हो, क्या बात आहे. तुम्ही कोणतं वाद्य वाजवता?
ढोल.
ढोल वाजवता.
हम्म.
आणि आता शिवमुद्राच्या महिला वादकांचं नेतृत्व तुम्ही करता.
हो, दादांनी ती रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे तर
बर. तुम आम्हाला या शिवमुद्रातल्या महिला विभागाच्या बद्दल थोडं ऐकायला आवडेल की किती महिला आहेत, किती मुली आहेत?
नक्की. तर यावर्षी जे ज्युनियर्स आहेत, जे नवीन आले, ते ऑलमोस्ट अराउंड थ्री हंड्रेड आहेत, तीनशे.
बर.
त्या व्यतिरिक्त ऑलरेडी पथकात जे खूप वर्षांवर्षापासून आहेत ते पण around three fifty four hundred असतील.
आणि अ, जसं दादांनी ऑलरेडी असं स्पेसिफि स्पेसिफाय केलं आहे की आम्हाला सेफ वाटतं, हे अगदी करेक्ट आणि खरं आहे. कारण आता लग्न झाल्यानंतर पण मला थोडं असं डाऊट होतं की आता लग्न झालं आहे तर रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, एवढा उशिरा मी घरी जाऊ नाही शकत. पण अ, माझे जे हजबंडचे साईडचे फॅमिली आहेत, सगळे माझे जे ससुरालचे आहेत, त्यांना पण ऑलरेडी पथकाबद्दल माहीत होतं आणि ते खूप मोटिवेटिंग आहे, कारण पथकाचं एवढं नाव आहे, दादांचं एवढं नाव आहे, त्यांना ऑलरेडी हे माहीत होतं की शिवमुद्रा हे पथक खूप सेफ आहे. म्हणून आमची सून हे थोडी म्हणजे उशिरा जरी घरी पोचली तरी सुद्धा ती सेफली येणार. दादा व्यवस्थित ते बघणार की बाबा पोचलेत घरी, ते मेसेज ड्रॉप करतात सगळे पोचले का, मग आम्ही त्याच्यावर रिप्लाय करतो. प्रत्येक जिने रिप्लाय केला नाहीये त्यांना विचारतात बाबा नीट पोचले का, एवढं म्हणजे लक्ष दिलं जातं.
वा वा वा, क्या बात आहे. मला वाटतं शिवमुद्रा ढोलताशा ध्वजपथकाचं हेच वैशिष्ट्य राहिलेलं आहे की इथे महिला आणि पुरुष एकत्र वादन करतात आणि या ढोलताशा ध्वजपथकामध्ये आमच्या पूजाताईंसारख्या तीनशेपेक्षा जास्त भगिनी सुरक्षितपणे वादन करू शकतात. त्यांना खूप आपलेपणाच्या भावनेतनं वादन करावं असं वाटतं.
खरं.
धन्यवाद. पुण्याचा सार्वजनिक गणेशोत्सव हा जगभरातल्या गणेश भक्तांचा औत्सुक्याचा, श्रद्धेचा, प्रेमाचा विषय आहे. आता ढोलताशा ध्वजपथकांची संख्या पण इतकी प्रचंड वाढलेली आहे की त्याच्यावर सुद्धा अनेक लोक टीका करत असतात. पण त्या सर्व टीकाकारांना हे मला सांगायला आवडेल की शिवमुद्रा सारखी ढोलताशा ध्वजपथकं आहेत जे सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं काम करतात, आपल्या सरावाचा कोणाला त्रास नो त्रास होऊ नये याची पण काळजी घेतात आणि विशेषत्वाने या ढोलताशा ध्वजपथकामध्ये आमच्या महिला भगिनींना खूप सुरक्षित वाटतं. आपलेपणाच्या भावनेने त्या सुरक्षितपणे इथे वादन करू शकतात. अशा या शिवमुद्रेच्या वादनाचा ठसा आणखीन ठळकपणे गणेशोत्सवावरती उमटत राहू दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा.
मोरया.